या चर्चेला लवकरच आपल्याला उत्तर मिळेल तिन्ही पक्ष मिळून आमचे जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी चर्चा सगळ्याची चाललेली आहे आणि लवकरच याचं उत्तर आपल्याला मिळेल मुख्यमंत्री पदाची जशी चर्चा सुरू आहे तशी राज्यातल्या वेगवेगळ्या आमदारांना सुद्धा मंत्री होण्याची इच्छा निर्माण झालेली आहे त्यांची सुद्धा उत्सुकता तांगली जाते आधी मुख्यमंत्री ठरेल तर मग मुख्यमंत्री मंत्री ठरवतील त्यामुळे मला असं वाटतं की आधी मुख्यमंत्र्यांची वाट पाहावी त्यानंतर मंत्र्यांची पण जी काही नाव आहेत ती आपल्या लक्षात येतात विरोधी पक्ष आता जनआंदोलन सुरू करत आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे याचं उत्तर हे काल सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर कट सांगितलंय की तुम्ही हारले की ईव्हीएम वाईट ही पद्धत बंद करा ईव्हीएम टॅम्पर प्रूफ आहे ईव्हीएमची पद्धत चालूच राहणार आहे हे सांगितलेलं आहे हा रडी चढा आता बंद केला राष्ट्रवादी हे होते ठाकरेंना मिळाली नसल्यामुळे ते आगामी निवडणुका सोबळावर लढवणार असतात तेव्हा ते महाविकास बाहेर पडण्याची चर्चा असते मला यायची भाजपा आता स्थानिक स्वराज्य संस्था सोबळावर लढणार असे चर्चा ते तर आम्ही मिळून ठरवतो काही अजून वेळेत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका